Three letter words with vowel A. मित्रांनो, हा शब्द बघा, एफ ए एन. आता हा शब्द आपण दोन भागात वाचणार आहोत. पहिला भाग म्हणजे एफ ए आणि दुसरा भाग म्हणजे एन. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कळलं की एफ ए चा आवाज होतो फॅ आणि एन चा आवाज होतो न, म्हणून एफ ए एन चा उच्चार होईल फॅ न, फॅन. कळतंय ना? एफ ए वाचला मग न वाचलं, म्हणून एफ ए एन चा उच्चार झाला फॅन. पुढचा शब्द बघूया, टी ए पी. आता या शब्दात टी ए चा आवाज आपल्याला माहिती आहे. टी ए चा आवाज होतो टॅ आणि पी चा आवाज होतो प, म्हणून टी ए पी चा उच्चार होईल टॅ प, टॅप. याचप्रमाणे आर ए टी चा उच्चार होतो रॅ ट, रॅट. कळतंय ना? आर ए रॅ, टी ट, म्हणून आर ए टी रॅ ट, rat. Three letter words with vowel E. चला पहिला शब्द बघूया, बी ई डी. आता हा शब्द आपण दोन भागात वाचणार आहे. आपण बी ई वाचणार आणि मग त्याला डी जोडणार. बी ई चा आवाज होतो बी चा आवाज ब, ई चा आवाज ए, म्हणून बी ई चा आवाज होतो बे. डी चा आवाज ड असल्यामुळे बी ई डी चा उच्चार होतो बे ड, बेड. पुढचा शब्द बघूया, P E N. P E चा आवाज होतो पे, एन चा आवाज होतो न, म्हणून पी ई एन चा उच्चार होतो पे न, पेन. पुढचा शब्द बघूया, एन ई टी. आता एन ई चा आवाज आपल्याला माहिती आहे. एन ई चा आवाज होतो ने, टी चा आवाज होतो ट, म्हणून एन ई टी चा उच्चार होतो ने ट, net. Three letter words with vowel I. मित्रांनो, हा शब्द बघा, एस आय टी. आता हा तीन अक्षरी शब्द आपण दोन भागात वाचणार आहोत. एस आय वाचणार आहोत आधी आणि नंतर त्याला टी जोडणार आहोत. आता एस आय चा आवाज होतो सी आणि त्याला टी जोडला की एस आय टी चा उच्चार होईल सी ट, सिट.
पुढचा शब्द बघूया, बी I N. आता बी I चा आवाज आपल्याला माहिती आहे. बी I चा आवाज होतो बी, एन चा आवाज होतो न, म्हणून बी I N चा उच्चार होतो बी न, bin. Three letter words with vowel O. पहिला शब्द बघा, डी ओ जी. आता या शब्दाला आपण दोन भागात वाचणार आहोत, डी ओ आणि जी. डी ओ चा आवाज डॉ आणि जी चा आवाज ग, म्हणून डी ओ जी चा उच्चार होतो डॉ ग, डॉग. पुढचा शब्द बघा, H O T. H O चा आवाज होतो हॉ, टी चा आवाज होतो ट, म्हणून एच ओ टी चा उच्चार होतो हॉ ट, hot. Three letter words with U. पहिला शब्द बघूया, बी यू एस. आता या शब्दाला आपण दोन भागात वाचणार आहोत. पहिले आपण बी यू चा आवाज म्हणणार आहोत आणि नंतर त्याला एस चा आवाज जोडणार आहोत, आणि म्हणून बी यू एस चा उच्चार होईल बी यू चा आवाज होतो ब, एस चा आवाज होतो स, म्हणून बी यू एस चा उच्चार होतो ब स, बस. पुढचा शब्द बघूया, आर यू एन. पद्धत तीच, आर यू चा आवाज होतो र, एन चा आवाज होतो न, म्हणून आर यू एन चा उच्चार होतो र न, रन. पुढचा शब्द बघूया, सी यू टी. आता सी यू चा आवाज होतो क, टी चा आवाज होतो ट, म्हणून सी यू टी चा उच्चार होतो क ट, कट. महाराष्ट्र होतो इंग्लिश साक्षर, तुम्ही मागे राहू नका. leap फॉरवर्ड विकसित टेक्निकचा वापर करून तुमचा वर्ग इंग्लिश साक्षर करा.